लासलगाव जिजामाता प्राथमिक शाळेचे उपशिक्षक, माय स्पोकन इंग्लिश बुकचे लेखक, ब्रिटिश काउन्सिलचे इंग्रजी विषयाचे राज्य मार्गदर्शक समीर देवढे सर यांचा वाढदिवस जय जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज बहुरूपी अनाथ आश्रम लासलगाव येथे उत्साहात साजरा झाला. सर्वप्रथम आश्रमातील मुलांनी स्वागत गीत व भजन म्हणून मान्यवरांचे स्वागत केले. आश्रमाच्या संचालिका संगीता गुंजाळ आणि आश्रमीय विद्यार्थ्यांनी दुर्गा गुंजाळ व इतरांनी समीर देवढे यांचे औक्षण केले. या प्रसंगी आश्रमाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन देवढे सरांचा सत्कार करण्यात आला. वाढदिवसानिमित्त मुलांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी आश्रम संचालिका संगीता गुंजाळ, प्रल्हाद महाराज आदींसह हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या.
तर मुलांना सुसंस्कार आणि संस्कार देण्याचे काम हे शिक्षकच करत असतात. अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याचे काम हे शिक्षक करत असतात. आज समाजामध्ये सर्वदूर अंधकारच झालेला आहे. फक्त शिक्षकांकडे एक आदर्श म्हणून बघितले जाते. असे आपले शिक्षक समीर देवढे सर अतिशय अभ्यासू आणि मार्गदर्शक व आदर्श शिक्षक. आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शालेय साहित्य व खाऊ आणलेला आहे. सतत त्या आश्रमामध्ये येऊन मुलांसाठी मार्गदर्शन करत असतात आणि मुलांना काय हवंय काय नाही याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्यांना परमपूज्य वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी महाराज व जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम या सर्व परिवाराकडून मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते की
माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या पतसंस्थेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या गावाची, या समाजाची खूप सेवा घडू. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी त्यांचे चाललेले प्रयत्न हे आपण सर्वजण बघतोच आहोत. तरीसुद्धा आई भवानी त्यांना खूप खूप आशीर्वाद देऊन या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांना खूप बळ देवो.
आज या ठिकाणी देवढे सर यांचा वाढदिवस आहे.
अनाथाचे माता पिता स्वामी वासुदेवानंदगिरी गुरु मोहनगिरी महाराज यांच्या सानिध्यात वसलेले हे अनाथ आश्रम. या अनाथ आश्रममध्ये देवढे सरांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तेव्हापासून या आश्रमासोबत त्यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. कोणत्याही कारणानुसार या ठिकाणी येतात, अनेक जणांना या आश्रमाबद्दल सांगतात आणि त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून अनेक जण या ठिकाणी येतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, वेगवेगळ्या पद्धतीचे दानधर्म करतात. तसेच सद्गुरू जनार्दन स्वामींच्या नतमस्तक होऊन त्यांना आश्रमाकडून, नवे नवे परमपूज्य बाबाजींकडून, सर्व विद्यार्थ्यांकडून, आमचे मातोश्री संगीताई गुंजाळ, आमचे पितोश्री दिलीप सर गुंजाळ यांच्याकडून व माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा आपल्याच एक समाजाचा महत्त्वाचा अंग आहे आणि ही ईश्वराची निर्मिती आहे. आपण हे चांगलं कार्य पुन्हा पुन्हा करावं आणि त्यांची प्रगतीसाठी सर्वांनी मदत करावी असे आवाहन करतो आणि आमच्या बंधूंना पुन्हा एकदा अतिशय सुखी समृद्ध जीवनासाठी आणि एक शिक्षक म्हणून त्यांच्या हातून मोठं कार्य घडावं, कारण एक शिक्षक म्हटला तर तो खूप समाजव्यवस्थेवर, समाजावर मोठा परिणाम करत असतो, खूप चांगले विद्यार्थी घडवत असतो. असे चांगले विद्यार्थ्यांच्या हातून घडो आणि चांगलं सामाजिक कार्य घडो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच समीर देवढे सर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जिजामाता प्राथमिक शाळेला पंखा भेट म्हणून दिला. तसेच समीर देवढे सर यांनी सर्वांचे आभार मानले.
हक्काने फोन करा. मानवस्पर्श टीमच्या आता तुमच्याकडे सर्व नावं आम्ही दिलेलं आहे, मोबाईल नंबर आहे, यापैकी कोणालाही फोन करा. मदतीसाठी सदैव मोठं नाही म्हणत आम्ही, पण एक खारीचा वाटा उचलण्याचा नक्कीच प्रयत्न आमच्या मानवस्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीने केला जाईल. पुन्हा एकदा या ठिकाणी मी या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचा जो काही आदर सत्कार केला, औक्षण केलं, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आश्रमाचे संचालक आदरणीय दिलीप गुंजाळ सर, आमचे गुरुवर्य बहुरूपी महाराज या ठिकाणी आज ते वणी येथे सप्तशृंग गडावर असल्या कारणाने उपस्थित राहू शकले नाही, त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहेत आणि गुरूंच्याच प्रेरणेने, गुंजाळ सरांच्या प्रेरणेने 2017मध्ये जेव्हा माझी नागपूर कॉन्फरन्सला निवड झाली होती त्यावेळेलाही त्यांचाच आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. त्यावेळेला यथोचित गौरव त्यांनी केलेला होता आणि याच प्रेरणेने, या अनाथ मुलांच्या आशीर्वादाने, या विद्यार्थ्यांसाठीच आम्ही जे काही कार्य करत आहोत ते कार्य याही पुढे उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीने करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू आणि समाजसेवेचा, ज्ञानदानाचा जो काही वसा घेतलेला आहे हा गुरूंनी दिलेला वसा आम्ही समर्थपणे पुढे चालू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
याप्रसंगी निफाड तालुका माध्यमिक शिक्षण पतसंस्थेचे उपाध्यक्ष गणेश महाले, सुनील आव्हाड, आश्रमाच्या वतीने अभिषेक जाधव, ज्ञानेश्वर फापाळे, प्रल्हाद शिंदे यांनी देवडे सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बाकी खुर्द, तालुका चांदवड येथील ग्रामस्थ व मानव स्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीने सरपंच अरुण देवडे यांनाही शुभेच्छा दिल्या. जिजामाता प्राथमिक शाळेच्या वतीने मुख्याध्यापक अनिस काजी व सहकाऱ्यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मानव स्पर्श सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील वाकचौरे, उपाध्यक्ष सूर्यकांत जाधव, खजिनदार प्राध्यापक सुनील देवडे, विश्वस्त योगेश नहारकर, सोपान जाधव, केशव जाधव आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.